हाय फ्रेंड्स, पाहू शकता आज आपण हिरवीगार अशी दुधी भोपळा आणलेला आहे. तर दुधी भोपळ्याची भाजी कशी करायची हे पाहायचं आहे आपल्याला. तर अशी झटपट आणि मस्त अशी झणझणीत आणि एकदम मस्त भारी भाजी तयार होण्यास वेगळी पद्धतीने छान अशी भाजी आपण तयार करणार आहे. तर भरपूर प्रकारे आपण दुधीची भाजी बनवतो, पण या प्रकारे एकदा नक्की तुम्ही पण बनवून बघा. मी बनवते तशी एक नंबर भाजी, ज्याला आवडत नाही तेही सुद्धा तुम्हाला डबल बनवायला सांगतील. या प्रकारे आपण भाजी आता तयार करून घेऊया. तर सर्वात आधी आपण इथं दुधी घेतलेला आहे, त्याला आपण हे कटरच्या मदतीने या प्रकारे हे करून घ्यायचं. ह्याचं स्किन जे आहे ना ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण पूर्ण दुधी भोपळा या प्रकारे साफ करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला बारीक असे याचं मागचं पुढचं डाट पण काढून घ्यायचं आहे, काढून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण कट करून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला शेपमध्ये कट करून आज भाजी बनवणार आहे, तुम्ही पण एकदा नक्की बनवा. पाहू शकता तुम्ही या प्रकारे मी सर्व दुधी भोपळा कापून घेतलेला आहे. तर आता आपण सर्वात आधी ह्याला धुवून घेऊया. आपण आता पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व दुधी भोपळा टाकायचा आहे आणि धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. पाहू शकता इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर आपल्याला दुधी भोपळा धुवायचे आहे आणि या प्रकारे ठेवायचा आहे. भोपळ्याला छान असा आता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकता आपले मस्त असं वन साइड भाजले गेले दोडका. या प्रकारे आपल्याला पलटून घ्यायचं आहे मस्त असं. पाहू शकता तुम्ही मस्त असे आपले दोडके भाजले गेले. आता आपण काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. या प्रकारे भाजून घ्यायचे, दोन हिस्स्यामध्ये आपण भाजले. पाहू शकता आपले दुधी छान अशी मस्त भाजून झालेली आहे. चिरल्यावर किती मोठे वाटत होती पण भाजून मस्त अशी बारीक झाली आहे. आता ह्याला जास्त शिजवायची गरज नाही, छान अशी शिजली गेली आहे. आता आपण इथं मसाले बनवणार आहे, त्यासाठी घेतलेले आहेत 2 कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, थोडे कढीपत्ता आणि लसूण. हे सर्व मी मिक्सरमधनं बारीक काढून घेणार आहे. ते वाटण काढण्यासाठी आपण वेगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हा एक कांदा आपल्याला वेगळं घेऊन बारीक असं चिरून घ्यायचं आहे. कांदा कसं चिरायचं तुम्हाला दाखवते मी.
या प्रकारे आपल्याला दोन तुकड्यामध्ये चिरायचं आहे आणि असं वेगळा वेगळा भाग करून घ्यायचं आहे. पाहू शकता असं सारे कांद्याचं या प्रकारे वेगळा भाग करून घ्यायचे. हे सर्व करून झाल्यावर आपल्याला हे मिरची फोडणीसाठी मी या प्रकारे दोन तुकड्यामध्ये धुवून घेतलेले आहे आणि कट करून घेतले. फोडणी घालूया. इथं मी गॅसवर कढाई ठेवलेले आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ऑइल टाकून घेऊया. एक पळी ऑइल टाकायचं आहे. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडेसे मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग थोडासा जिरा टाकायचा आहे आणि थोडासा कढीपत्ता सुद्धा टाकायचा आहे. कढीपत्ता तडतडलाय की त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन हिरव्या मिरच्या टाकायचे. दोन तुकड्यामध्ये करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. मग आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे. मग आपल्याला कांदा आपण मोठा मोठा चिरलेला तोही टाकायचा आहे. पाहू शकता इथं मी घेतलेले 2 मिरी, 2 लवंग, एक दालचिनीचा तुकडा तेही टाकायचा आहे आणि एक तेजपत्ता. सारा भाजून घ्यायचे आपल्याला छान असं. पाहू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. पाहू शकता मी इथं वाटण बारीक असं करून घेतलेलं आहे. मोठा मोठा जरासं मोठा मोठाच वाटायचं आहे, लय बारीक पावडर पण नाही करायचं, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये छान असं आपल्याला तेल सुटायपर्यंत, कच्चापणा जायपर्यंत पूर्ण भाजून घ्यायचं आहे चांगलं. एक चम्मच आपण याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे तिन्हीचं पेस्ट केलेलं आहे, ते पेस्ट टाकायचं आहे याच्यामध्ये. आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि मस्त असं भाजून घ्यायचे तेल सुटायपर्यंत. आपला मसाला छान असं भाजलं गेलंय. आता आपण सारे बेसिक मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. सर्वात आधी आपण इथं अर्धा चमच मीठ टाकणार आहे, चवीनुसार गरम मसाला, धना पावडर अर्धा चम्मच, अर्धी चम्मच हळद आणि 1 चम्मच लाल तिखट, कारण तिखट तुमच्या अनुसार तुम्ही जास्त कमी टाकू शकता. 1 चम्मच भाजलेला बेसन, अर्धा चम्मच भाजलेला धना आणि जिरा, भाजलेला धना आणि बडीशोप त्याने वाटून मोठं मोठं ठेवलेलं आहे मी, ते टाकायचे. बडीशोप आणि धना आहे आणि अर्धा चम्मच जिरा पावडर. तर मसाला तयार करण्यासाठी आपल्याला अगदी थोडासा त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
पाहू शकता या प्रकारे अगदी थोडंसं पाणी टाकून आता मसाल्याला आपल्याला अगदी छान असं तेल सुटायपर्यंत शिजून घ्यायचं आहे 2 मिनटं. इथं आपण 1 चम्मच चिकन मसालासुद्धा ॲड करणार आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला हवे असेल तर ॲड करू शकता, नाही तर नाही. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलंय, पाहू शकता. आता आपण हे भाजलेले दोडका टाकायचं आहे आणि मसाल्यातच छान असं 2 मिनटं परतून घेऊया दोडके सारे, जेणेकरून मसाला आणि मीठ मस्त असं दोडक्यामध्ये छान असं मुरून जाईल. आपला दोडका मस्त असं मसाल्यामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करूया. गरम करायला ठेवले तर आपल्याला पण गरम पाणीच टाकायचं आहे. पाहू शकता भाजीत अजिबात थंड पाणी टाकायचं नाहीये. आपल्याला दोडका भाजून शिजलेला आहे तर जास्त वेळ शिजवायचंच नाहीये. अगदी 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर तेल सुटायपर्यंतच ठेवायचं आहे. पूर्ण 1 ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड केले. आता आपण 5 मिनिटं ह्याला तेल सुटायपर्यंत शिजून देऊया. पाहू शकता आपली भाजी कसली भन्नाट अशी भाजी झाली आहे, एकदम खमंग वास सुटलाय. पहा मस्त असं तेल तरी सुद्धा आले भाजीला आपलं. पहा एक नंबर भाजी तयार झाली आहे, कसली भारी भाजी दिसते बघा. या पद्धतीने पण नक्की तुम्ही एकदा बनवून बघा, एक नंबर भाजी तयार होते. आणि मला मेसेज कमेंट करायला पण विसरू नका भाजी कशी झाली. मस्त अशी भाजी झणझणीत आणि ज्याला आवडत नाही ते इतकं आवडीने तुम्हाला डबल बनवायला लागेल आणि आवडीने खाईन, आणि लहान लेकरं सुद्धा खूप आवडीने खाईन ही भाजी. तर नक्की एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.